अनुभव माझ्यासारख्याला आहे तर आज पहिल्यांदा रघुनाथ रघुनाथराजांचं भाषण ऐकायच्या नंतर मला धक्का वाचला की हे साईबाईंचं ऐतिहासिक होत आणि स्वातंत्र्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनामध्ये समजा समजावायासाठी जेणे प्रयत्नाची फरक असता श्वास चालेल फरण केले त्या मानुजीराव नाईक निवारकरांचं हे पैठण त्याचा एक आदर आणि आस्था आम्हा लोकांच्या मनामध्ये होती इथून सहा आठ किलोमीटर सोय तो फलटणचे हद्द संपते आणि फलटणचे हद्द संपल्यानंतर बारामतीचे हद्द होते त्या बारामतीमध्ये गेली छप्पन वर्ष मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये कधी परिषदेमध्ये कधी लोकसभेमध्ये कधी राज्यसभेमध्ये तिथल्या लोकांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मला जनतेने दिली आणि शेजारी जे काही चालू आहे ते लोकांच्या भरण्याची सोडवणूक करण्याच्यासाठी रामराजे असोत नंतर संजय राजे असोत यांचा अखंड प्रयत्न आहे ही स्थिती मला थांबत होती आज जगुनाथराजींचं भाषण ऐकायच्या नंतर फलटन आणि फैजीसर आणि या शहरामध्ये आणि फैदेसराचे अनेक लोक तुमच्या संकटाचा सामना करत आहेत हे या ठिकाणी झाले सत्ता येते पण ती लोकांच्यासाठी वापरायची असते सत्ता येते जमिनी फाय ठेवून त्या सत्तेकडं बघायचं असतं त्याची भूमिका ही करायची असते आणि सत्ता एकदा डोक्यात शिजली किंवा ते फायसुद्धा जागेवर राहते आणि डोक्यात शिजलेली सत्ता चुकीचा रस्ता एकदा दाखवल्याच्यानंतर सत्य वसवणारा जो घटक आहे सामान्य नागरिक आहे तो सहन करतो पण त्याच्या सहन करण्याला मर्यादा असतो आणि ज्या दिवशी ज्या दिवशी त्या मर्यादेचं उल्लंघन होतं त्यावेळेला ज्यांच्या डोक्यात सत्ता शिजली आहे त्यांना त्यांची जागा दाखवायचं दा काम लोकशाहीमध्ये हा सामान्य माणूस करतो आणि त्यामुळं जे काही दुःख या ठिकाणी मांडलं गेलं त्याची नोंद आपण घेऊया आणि योग्य दृष्टीनं लोकांची सुटका कशी येईल यासाठी आपण काळजी घेऊया अनेक दृष्टीनं हा परिसर महाराष्ट्राचा एक महत्त्वाचा परिसर या भागामध्ये कर्तांदारी यांनी साखर कारखान्याने उभी पाण्याच्या क्षेत्रामध्ये अनेक कामं केली आणि जे काही योगदान दिलं गेलं ते निवड फायच्या खुर्च्या शिल्लीत नव्हतं मी स्वतः शाळेत आणि कॉलेजमध्ये शिकत असताना माझे वडील हे सरकारी संस्थेच्या संचालक कोंड्यावरच असत हा जो माळेगावचा कारखाना आहे तो झाला हो नव्हता तेव्हा त्याच्यावरती संसदचा कारखाना आहे तोही त्या काळात झाले नव्हता पण ही हो सवय कारखानदारी उभी करण्याच्या सारशी वाघाशी जी गणेश शेतकरी समाजाची नेतृत्व करणारी मंडळी होती त्याचं ध्वजविधी होते दादासाहेब सेवेकर होते साहेबरावदासक होते माणिकरावदासक होतेबाळकर होते जगताप होते अनेकांची नावं घेतलेली ही नावं यासाठी मी सांगतोय की या त्या काळच्या पिढीच्या या लोकांच्या एक नेहमी चर्चा असायची की जेव्हा उसाची शेती करून चालणार नाही कारखानदारी करते आणि कारखानदारी उभी करायची असेल तर महाराज साहेबांचा आशीर्वाद पाहिजे आणि त्यासाठी आमचे सगळे ज्येष्ठ वजी झाली न येत असत महाराजा साहेबांना भेटत असत त्यांचा सा, सल्ला घेत असत त्यांची मदत घेत असत आणि त्यांच्या मार्गदर्शना आशीर्वादाने ती कारखानदारी फलिकाच्या बाजूला उभी राहील आणि हे इतरांच्यासाठी काम करणार हे फंठन खंटनकर फंठन संस्थान आणि चित्र नेतृत्व विधायक कामाचा आदर्श म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टीकडे बघत असतो आणि त्याच पंचनी आज काहीतरी वेगळं चित्र दिसतोय त्या सत्तेचा गैरवापर होतोय हे स्वच्छ या ठिकाणी राजेंच्या भाषेत ऐकल्यानंतर ही झाली मी तुम्हाला एवढंच सांगतो त्याचा असो असा नसतो लोकांना यातना द्यायचं काम कुणीही करत असेल आणि ते कोणत्याही फडाव करत असतील तर अशा योग्य भताचं मार्गदर्शन ऐकत असेल तर आणि ऐकत नसतील तर योग्य फक्ताचा धडा हा शिकवण्याची वेळ आता आलेली आहे मी तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही फलटन तर एकटे नाही यात या कामात आम्ही वारावती कर तुमच्या हातीशी अखंड भरून जाऊ आणि आता तुम्ही चिंताच करू नका अशी विकासाची कामं असतील राजकीय क्षेत्राचं काम असेल अन्य गैर गैरवाफर होतो असं काही शिक्षा असेल या सगळ्या कामाला आम्हा लोकांची मदत ही तुमच्यासाठी आहे गेले काही वर्ष आपण सगळेजण एकत्र काम करतो माझ्याकडे राज्याची जबाबदारी आली राज्याचं नेतृत्व करण्याची संधी आली राज्याचा कारभार सगळ्यांना घेऊन चालवण्याच्या संबंधीची जबाबदारी आणि मला आनंद आहे की त्या काळामध्ये आजूबाजूच्या सरकारांची मदत घेणं याची आवश्यकता होती आणि सोलापूर गेलं विजयदाचं सहकार्य होतं माझ्या मंत्रिमंडळात तेही होते सातारा म्हणल्याच्या नंतर रामराजांची साथ होती आणि रामराजांचं वैशिष्ट्य होतं की मूलभूत शासनाचा सखोल अभ्यास करायचा आणि त्याच्यातून त्या प्रश्नाची सोडवणूक कशी होईल यासाठी खबरदारी घ्यायची हे काम त्याने अखंडपणाने केलं तो पाहण्याचा प्रश्न असेल शासन चालवण्याच्या संदर्भाचा असेल नवीन काही उपक्रम हातामध्ये घ्यायचे असतील या प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या हिताची जपणूक करण्यासाठी रामराजे असो संजय राजे असो या सगळ्यांनी त्यांनी प्रयत्न केले त्यामुळं या भागाचा चेहरा बदलण्याच्या संबंधीची स्थिती आज या ठिकाणी झालेली आहे आज काही वेगळ्या गोष्टीच्या संबंधी बोलावं असं मला वाटत नाही निवडणुका आल्या लोकशाहीमध्ये निवडणुका येत असतात त्या निवडणुकीमध्ये लोकशाहीचं रक्षण कसं जाईल आणि सामान्य माणसाच्या हिताची झख कशी जाईल याचा अधिक लक्ष केंद्रित करत आणि ते करण्याच्यासाठी आम्ही लोकांनी प्रयत्न सुरू केले मला आनंद आहे की त्या प्रयत्नाला त्यानंतर तरुणांचा आणि सामान्य लोकांचा पाठिंबा मिळतो आहे आज या ठिकाणी आपण राज्य चालवण्याच्यासाठी सर्व असावी एक वेगळं चिस्त्र सादर करण्याची काळजी घेतो वेगवेगळ्या भागाचं वे वे लोकांना एकत्रित करा आणि त्यांचं सहाय्य करून त्यांच्या सामुदायिक शक्तीने भागाचा जिल्ह्याचा राज्याचा चेहरा कसा बदलता येईल यामध्ये आम्ही लोकांनी लक्ष घातलेलं नाही देशाचे प्रधानमंत्री आज सातारा जिल्ह्यात येऊन गेले मी चौकशी करत होतो कर्ड आले अपेक्षा अशी होती की कर्ड गेल्याच्या नंतर महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांनी केलं आणि स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये आयुष्याचा उमेदीचा काळ त्यांनी केला देशाचं नेतृत्व करायची संधी मिळाल्यानंतर मग देशाचं संरक्षण असो देशाचं गृह खातं असो देशाचं आर्थ खातं असो देशाचं खातं असो या सगळ्या ठिकाणी आपलं कर्तृत्व दाखवायचं काम या महान नेत्यांनी केलं अपेक्षा होती की देशाचे प्रधानमंत्री करारला गेल्याच्या नंतर एक तर संभाजीचं दर्शन घेतील किंवा कमीच कमी प्रचंड देशाच्यासाठी ज्यांनी योगदान दिलं त्यांचा आदरिका उल्लेख करत करतील पण या दोन्ही गोष्टी नाही राज्य हे लोकांच्यासाठी चालवायचं आणि ते कशा पद्धतीनं चालवायचं याचा विचार नेतृत्वाने करायचा असतो आणि तो या ठिकाणी केला गेला नाही यशवंतरावजींचं नाव घेतलं नाही कारण यशवंतरावजींची अप्रतिष्ठा होत नाही पण अशा महामानवाचंच दुर्लक्ष जी व्यक्ती करते त्याच्यासंबंधीची चर्चा ही अनुकूल होऊ शकत नाही आणि म्हणून आज या देशामध्ये या राज्यामध्ये एक वेगळे राज्य करते आले एक काल असा होता की नेतृत्व कुठल्याही भाषाचं असो त्यांचा सन्मान आज ज्यांच्या हातात सत्ता आहे ते सन्मानाची गोष्ट सोडत पण मूळ शासनाची सोडवणूक करण्याच्यासाठी सत्ता वापरायची असते याचंही स्मण त्यांना पडलेलं नाही आणि त्यामुळं साहजिकच अक्षरावसून निकाल घ्यावा लागेल तो काय निकाल असतो लोकशाहीमध्ये लोकशाही पद्धती टीके तिचं संरक्षण देईल याचा पहिल्यांदा लक्ष घालावं लागतं आज या देशामध्ये संसदीय लोकशाही पद्धती ही टीका इथं नाही याची शंका आहे आणि त्यावेळी काही कारण नाही निवडणुका ह्या होणं गरजेचं असतं मी तुम्हाला प्रश्न विचारतो त्या ज्यांच्या आता सत्ता आहे त्यांनी तुमच्याकडं पंचायतीच्या निवडणुका झाल्या पंचायत समितीच्या झाल्यात जिल्हा परिषदेच्या झाल्यात तर कशाचा झाल्या लोकशाही म्हणजे काय लोकशाही म्हणजे लोकांना कागबाजी संस्थांच्या संस्थानंतर त्यांना त्यांचा निर्णय घ्यायचा अधिकार देणं दोन दोन वर्ष निवडणुकाच होत नाहीत लोकांचा निर्णय घ्यायचा अधिकार हाच त्यांना गाजवता येत नाही याचा अर्थ स्वच्छ आहे की हळूहळू आपण वेगळ्या रस्त्यावर जायला हवी आज जिल्हा तालुका फातळीच्या निवडणुका थांबल्या आणखीन काही दिवसांनी देशाच्या निवडणुका थांबवतील आणि त्याचा परिणाम सवं देशाच्या संविधानावर होईल संविधान दिलं कुणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली त्या घटनेच्या मार्फत संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या मार्फत संबंध देशाच्या लोकांचे मूलभूत अधिकार आज त्या ठिकाणी जतन केले आज चिंता ही आहे की घटना बाबासाहेबांनी दिली आणि ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे ते भाजप आणि त्यांचे त्यांच्या मनात दुसरा विचार आहे त्याची काही कारणं आहेत त्याची उदाहरण आहे मी सांगू शकतो कर्नाटकामध्ये हे नावाचे एक खासदार वनसे होते भाजप त्यांनी जाहीर स्टेटमेंट केलं की या देशामध्ये सगळे अधिकार हे मोदी साहेबांच्या हातात येणं गरजेचं आहे कारण मोदी साहेबांना या देशाची घटना शक्ती देणं आणि त्यासाठी तो त्यांना अधिकार द्या हे सांगते कर भाजपचे खासदार शक्ती कशासाठी ते घटनावर बदलायला घटना कुणी दिली आंबेडकरांनी दिली आणि ती घटना बदलायच्या अंबेड कशाची त्यांचे दुसऱ्या ठरकाजी उत्तर प्रदेशचे त्यांचं नाव लाल त्यांनी ना जाहीर शेषण केलं की सत्ता की फूलपणानं मोदींच्या हातामध्ये आणि ती दिल्याच्या नंतर देश ते देशाची घटना बदलू शकतील त्याची आहू शकतात ज्योतिर्मिला रावाचा एक भगिनी आहे आणि त्यांनी स्टेटमेंट हेच केलं की मोदी साहेबांना शक्तिवान करायची गरज आहे आणि ते केल्याच्या नंतर ते घटनासुद्धा बदलू शकतील तो अधिकार मोदी साहेबांना द्यायचा आहे त्याचा अर्थ काय याचा अर्थ ही लोकशाहीने दिलेली घटना वदलाच्या संबंधीचा दृष्ट्या विचार आज या भाजपच्या नेतृत्वाच्या मनात आहे आणि त्या दृष्टीने त्यांची भाव्य आज काही दिसतात माझी तुम्हाला आणि सहन देशाच्या जनतेला अंतर्धानापासून विनंती काय ते आम्ही किंवा देऊ पण देशाच्या घटनेला आम्ही हात सहून देशाची रचना आम्ही दबरणार बाबासाहेबनी दिलेला विचार हा आम्ही कधी सोडणार नाही आणि एका बदल आम्ही शिच वाचलो फलटणला स्वातंत्र्याच्या नंतर फलटण स्टेट राज्य हे सवन निमार कुत्र्यांच्या हातामध्ये होतं मानवदेवांच्या हातामध्ये होतं स्वातंत्र्य मिळालं त्यांनी काय फावलं टाकले त्यांनी सामान्य लोकांचा अधिकार महत्वाचा आहे हा दृष्टीकोन मान्य केला आणि आपल्या संस्थांचे साधन संपत्ती संस्थांचा सा अधिकार हा सगळ्या सरकारला देऊन टाकला स्वतःचा विचार कधी केला जाईल आणि हा इतिहास या फंटनचा इतिहास आहे आणि म्हणून हा इतिहास नदेशवर ठेवून आज लोकशाहीवर संविधानावर गदा आणण्याचं काम जे करू पाहतात त्यांच्या संदर्भात वेळ जागृत होऊन त्यांची जागा दाखवण्याचं काम हे तुम्हाला मला करावं लागेल त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यासाठीच आपण या ठिकाणी मुद्दाम या तरुण तरुणग्रस्तांना धैर्यशींना निवडणुकीच्या रूपानं उभं केलेलं आहे माझी खात्री आहे तुम्ही मावच्या वर्षांनी त्यांना विजय करा त्यांचा एक विजय इतरांना प्रेरणा देईल आणि इतरांनासुद्धा प्रेरणा मिळाल्यानंतर या सगळ्यांची सामूहिक शक्ती ही संसदेमध्ये गेली तर या देशाच्या घटनेला कुणी हा सहणार नाही एवढी ताकद या सगळ्या तरुणांच्या त्यांना प्रोत्साहन करा लोक असं म्हणतात की तरुण आहे अनुभव आहे पुढं काय होईल निरोग स्वामी तो चणा मी पार्लमेंटमध्ये आहे अजूनही माझा काय आहे धैर्यशील वही त्यांच्या मतदारसंघाचा कुठलाही प्रश्न असतो त्या प्रश्नाची सोडवणी करण्याच्यासाठी त्यांना काही ते अडचण येत असेल आणि त्यांना आदर होत असेल तर मी त्या दिल्लीमध्ये त्या पार्लमेंटमध्ये त्यांच्या पाठीशी त्यांच्या कुटुंबाचा घटक होऊन कायम राहील आणि त्यांच्या मार्फत जे काही तुमची सेवा करण्याची त्यांचे प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला आधार देऊन एवढाच विश्वास आज या ठिकाणी देतो आणि वादभाषण होतो